मिथुनजी नमस्ते. मिथुनजी, आजच अनुमान आणि निष्कर्ष हा आमच्या हातात मिळालेला आहे. त्या अनुषंगाने आपण ह्या संदर्भात चर्चा करतोय आणि सर्वसामान्य तळागाळातील जुन्नर तालुक्यातील माझ्या शेतकरी बांधवांना हे समजलं पाहिजे की कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीने 10 एकर जमीन खरेदी करण्यात केलेला घोटाळा 30 कोटीचा, सदर खरेदी केलेल्या जमिनीला पणन मंत्री आदरणीय जयकुमार रावल साहेबांनी जैसे थे परिस्थिती ठेवलेली आहे. मी जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आदरणीय शरद दादांना धन्यवाद देतो की दादा, तुम्ही याचा पाठपुरावा केल्यामुळे सदर कृषी उत्पन्न बाजार समिती वारुळवाडीच्या जमिनीला जैसे थे परिस्थिती आलेली आहे.
आता यापुढे काय होईल?
कृषी जयकुमार रावल साहेबांनी या संदर्भात निकष असा काढला की 13 एकर जमीन क्षेत्र तुमच्याकडे शिल्लक असताना तुम्ही सदर जमीन खरेदी का केली? सदर जमीन खरेदी करत असताना तुम्ही ई टेंडरिंग केलं नाही, सदर त्याचं मूल्यांकन जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून काढलं नाही आणि पणन संचालक यांच्या परवानगीच्या गरज असताना सुद्धा त्यांची तुम्ही अनुमती घेतली नाही आणि त्यांच्या शर्तीनुसार जिल्हा उपनिबंधक यांच्या समक्ष वाटाघाटी करणे क्रमप्राप्त असताना ह्या सगळ्या घटनेचं उल्लंघन केलं कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय काळेंनी. मी पणन मंत्री जयकुमार रावल साहेबांना धन्यवाद देतो की साहेब, तुम्ही आता जैसे ती परिस्थिती ठेवायला सांगितलेली आहे आणि आज आमच्या जुन्नर तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांचा हा विजय झालेला आहे. या विजयाच्या माध्यमातून आणि जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आदरणीय शरद दादांनी सुद्धा याचा पाठपुरावा केला. आजही दादा मंत्रालयात आहेत. आम्हाला हा व्हॉट्सअपला हा निकष, अनुमान आणि निष्कर्ष आमच्या हातात आला आणि त्या माध्यमातून आज आम्ही जुन्नर तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांना सांगतोय की जे 10 एकरचं 30 कोटीला खरेदी केलेलं पणन मंत्र्यांनी जैसे ते परिस्थिती ठेवलेली आहे आणि पुढे सुद्धा निकाल हा शेतकऱ्यांच्याच बाजूने लागेल अशी आपण आशा करतो. धन्यवाद.
वार्षिक सभा झाली, त्या वार्षिक सभेमध्ये काही शेतकऱ्यांना बोलू दिले नाही, काहींची मतं मानायची होती त्यांना मतं मानू दिली नाही. आपण त्या ठिकाणी होता.
मिथुनजी, आपण पाहिलं असाल की
त्या ठिकाणी पण हा विषय काढला होता बाजार समिती.
मिथुनजी, सभापती कोणाला बोलू देत नव्हते, वन मॅन शो चालला होता त्यांचा आणि प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर तेच देत होते आणि प्रश्न कोणाला विचारू देत नव्हते आणि त्यांची चालवा चालवाने ढकलाढकली होती. समोरच्याने प्रश्न विचारला की त्याचं उत्तर चला पुढे बघू, नंतर बोलू, ह्या भाषेत त्यांचं चाललं होतं. ही चाललेली त्यांची मनमानी कारभाराला कुठेतरी चाप लागावा म्हणून हा झालेला पणन मंत्र्यांनी दिलेला निकाल आहे. आता तरी ह्या निकालाची गांभीर्य लक्षात घेऊन त्या 10 एकरवरती कोणत्याही प्रकारचं काम करायचं नाही. जोपर्यंत पुढील आदेश येत नाही तोपर्यंत सभापतींनी त्या क्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारची डेव्हलपमेंट करायची नाही असे आदेश दिलेला आहे. आता तरी सभापतींनी आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत चाललेला घोटाळा, महाघोटाळे आता हे बंद करावेत आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी, जसं तुम्ही म्हणाला मराठवाड्याला मी मदत करतो, अरे जुन्नर तालुक्यातील शेतकरी आज वाऱ्यावर पडलाय आणि तुम्ही मराठवाड्याला मदत करायला लागलात. जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना मदत करा ना. का तर तुम्हाला मराठवाडा आठवतोय? मराठवाड्यातले तिथले करतील ना सभापती तिथले कृषी उत्पन्नाचे. मग जुन्नर तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांना तुम्ही मदतीचा हात द्यायला पाहिजे, तर तुम्ही मराठवाड्यात चाललाय. हा पणन मंत्र्याने दिलेला मोठा सभापतींना झटका आहे आणि याच्यातून त्यांनी काहीतरी बोध घ्यावा आणि बोध घेत असताना जुन्नर तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांचा ही दिवाळी आनंदाची जाईल असं मला वाटतंय. आणि जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आदरणीय शरददादा सोनवणे यांचे मी आभार मानतो आणि दादांनी शेवटपर्यंत शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहावं आणि झालेलं 10 एकरचं खरेदी खत 30 कोटीचं रद्द करावं ही आमची शेतकरी संघटनेच्या माध्यमातून विनंती आहे.
जी 13 एकर जागा त्या ठिकाणी होती, त्या ठिकाणी अनेक मोठे खड्डे होते, ती जागा वापरण्यायोग्य नव्हती, त्यांनी असं म्हणणं होतं. आणि आता त्याच जागेमध्ये पुन्हा एकदा धनामितीचे जे शेड आहेत ते उभारले गेलेत, काय सांगाल आपण?
मिथुनजी, आपण पाहिलं तिथे त्यांनी आता ताडपत्र्यांचे शेड मारलेले आहेत. म्हणजे जी जागा वापरण्या लायकीची नाही असं म्हणणारे सभापती त्याच जागेवरती आता ताडपत्रीचे शेड मारून धनामेथीचा व्यापार चालू केलाय. मग या सभापतींना काय म्हणावं? बोलतात तसे वागतात का? नाही, कुणाला एक तर बोलू देत नाही. वन मॅन आर्मी चाललेला आहे यांचा कारभार. म्हणजे आज जो करोडो रुपयाचा कृषी उत्पन्न बाजार समितीत चाललेला भ्रष्टाचार याला कोणी बोलायचं नाही असं म्हटलंय. पण आज संजय काळेंना मी आवाहन करतोय, काळे साहेब आता लोक हुशार झालेत, सर्वसामान्य शेतकरी हुशार झालाय, आता तुमची गय केली जाणार नाही. 2029च्या निवडणुकीमध्ये तुमचं पानिपत होणार, होणार म्हणजे होणार.